रत्नागिरीच्या मिऱ्या गावात आज एक वेगळीच रंगत पाहायला मिळाली. समुद्राच्या किनाऱ्यावर गळ्याच्या माध्यमातून मासे पकडण्याची अनोखी स्पर्धा रंगली आहे. मिऱ्या सिरॉक्स फिशिंग टुर्नामेंट या नावाने दरवर्षी पार पडणाऱ्या या स्पर्धेला यंदा विशेष उत्साह लाभलाय. राज्यभरातूनच नव्हे तर गोवा आणि कर्नाटकसह राज्याबाहेरूनही तब्बल दीडशे स्पर्धक या स्पर्धेसाठी दाखल झाले. स्टिंगरेस्ट, मोडोसा, रेड स्नॅपर, जिती आणि कॅटफिश असे अनेक प्रकारचे मासे आज गळाला लागले. समुद्राच्या लाटांशी झुंज देत स्पर्धकांनी पारंपरिक पद्धतीने मासे पकडण्याचं कौशल्य दाखवले. तीनशे ग्रॅमपेक्षा जास्त वजनाचा मासा पकडणारा ठरणार स्पर्धेचा विजेता. मिऱ्या गावात ही स्पर्धा केवळ मासेमारीपुरती मर्यादित नाही, तर पर्यटन आणि स्थानिक संस्कृतीला चालना देणारा उपक्रम ठरतोय.
नाव सांगा.
आणि अ, संस्थेचं नाव पण सांगा. ओके, रोल.
मी दिनेश सावंत, मिऱ्या पर्यटन संस्थेच्या मार्फत महाराष्ट्रातली एक आगळीवेगळी स्पर्धा कॅच अँड रिलीफ ह्या पद्धतीने ह्या संस्थेने आयोजित केलेली आहे. देशभरातून एकशे पन्नास स्पर्धक या स्पर्धेला आलेले आहेत. स्पर्धकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देश हाच आहे की इथलं पर्यटन वाढावं. गावाला आमच्या चांगलं निसर्ग सौंदर्य आहे, चारी बाजूने समुद्र आहे, यासाठी स्पर्धकांनी अ, पर्यटकांनी इथे यावं म्हणून ही स्पर्धा एक आगळीवेगळी स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आमच्या मिऱ्या पर्यटन या संस्थेमार्फत. आपण सर्व आलात त्याबद्दल धन्यवाद.
साधारण अ, विजेता कसा घोषित केला जाईल?
याच्यात फर्स्ट कॅचला विजेता आहे. त्यास मोठा मासा ज्याला मिळेल वजनावर त्याला तो विजेता होणार आहे. जास्त मासे जो ग- चार वाजेपर्यंत मिळवेल तो एक विजेता आहे. याच्यात पाच सहा बक्षिसं आहेत. साधारण पहिलं बक्षीस लाखभर रुपयाचं आहे आणि शेवटचं बक्षीस पन्नास हजारापर्यंत जाईल.